हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे, तीन टमाटे घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी सात आठ, कांदे घेतलेत मी पाच कांदे मीडियम साईजचे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिरच्या अशा छान बारीक चिरून घ्यायच्यात बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. टिफिनसाठी सकाळची तुम्ही घाई गडबडीत ही रेसिपी करू शकता. खूप छान आहे आणि टेस्टी पण आहे. मिरच्या तुम्ही म-, मोठ्या मोठ्या पण कापू शकता. मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेणार आहे इथं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठ्या पण चिरून टाकू शकता. पाहू शकता मिरच्या आपल्या छान बारीक चिरून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आणि हे कांद्याची साल काढून स्वच्छ कांदे धुवून घेतलेले. तुम्ही पण धुवून घेत जावा, कारण कांद्याला कशी का काजाळी असती, त्यामुळे कांदे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि हे छान बारीक चिरून घ्यायचेत बघा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप जरा पण करू नका आणि कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर अशा पद्धतीने आपण कांदा पण छान बारीक चिरून घेतलेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे हे टमाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले, ते पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचेत बघा. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला छान बारीक कांदा टमाटा चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, खूप टेस्टी होती ही भाजी, तुम्ही नक्कीच करून पहा आणि अशा पद्धतीने नक्कीच करा, मी जशी बनवते तशी. टमाटे पण आपले चांगले फ्रेश टमाटे आहेत बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त असे कडक आहेत टमाटे.
छान आपले बघा कांदा टमाटे चिरून झालेले आहेत. टमाटे चिरून झाल्याच्यानंतर आपल्याला एक कोथिंबीर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली, ती पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये लसूण पण आपल्याला छान बारीक चिरूनच घ्यायचा आहे. लसूण मी इथं तुम्हाला दाखवला नाही, पण लसूण पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. पाहू शकता अशा पद्धतीने मी कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर, टमाटा, मिरच्या हे सर्व मी चिरून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला पुढे काय करायचं आहे, गॅस कवाळायचे आणि इथे गॅस मी पेटून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि गॅसवर कढई ठेवून घ्यायची मैत्रिणींनो. कढई आपली छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या मी तेल टाकून घेणार आहे. तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला तेल जास्त कमी आवडेल तसं त्याप्रमाणे तुम्ही तेल इथं टाकू शकता. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे. बघा एक चमचा मी जिरं घेतलेलं ते टाकून दिले. जिरं छान फुललं की मग कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायच्यात आपल्याला. कढीपत्ता पण छान तडतडला ना परतल्याच्या नंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. बघा मी छान लसूण बारीक चिरून घेतलेला आणि हे सर्व छान परतून घ्यायचे तेलावर आपल्याला. लसणाचा थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यानंतर आपल्याला इथे हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या चिरून बारीक त्या टाकून दिल्यात आणि मिरच्या पण तेलावर छान परतून घ्यायच्यात बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे कांदा मीडियम साईजचे मी पाच कांदे घेतले होते कापून बारीक, ते टाकून द्यायचेत आपल्याला. मैत्रिणींनो कांदा पण छान तेलावर परतून घ्यायचा आहे बघा.
कांदा छान परतल्याच्या नंतर जरा परतला ना त्यानंतर आपल्याला इथे थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे बघा चवीनुसार. म्हणजे आपला कांदा पण लवकर परतला जातो मिठामुळे. कांदा छान परतल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय टाकायचं याच्यामध्ये मी सांगते तुम्हाला. टमाटर टाकून घ्यायचं आहे बघा. मी इथे दो दोन टमाटे कापून घेतलेले, ते तीन घेतले होते छान बारीक चिरून ते टाकून दिलेत. टमाटर पण आपल्याला कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, व्हिडिओ पाहता पाहता लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा. तर छान आपला टमाटा आणि कांदा बघा परतलाय मस्त. त्यानंतर इथे मी एक चमचा हळद टाकून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. हळद टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला परत हे छान मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा मी जिरं टाकून घेणार आहे बघा, जिरं पावडर. जिरं पावडर पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे कांद्यासोबत. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर पण छान परतून घ्यायची आपल्याला. त्यानंतर बघा इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत मैत्रिणींनो, तर ती दोन अंडी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्यात. मैत्रिणींनो तुम्हाला समजलंच असेल मी काय करते ते, अंड्याची भुर्जी बनवते. खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. नक्की ट्राय करा. सकाळच्या टिफिनला घाई गडबडीमध्ये लवकर होती. तर आता हे छान मिक्स आपल्याला करून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून पहा, खूप छान होती आणि झटपट होती.
कसं भुर्जी बनवायला टाईम लागत नाही मैत्रिणींनो, लवकर जाते होती आपली भुर्जी. तर हे छान मिक्स करून घ्यायचे आपण दोन तीन वेळा आणि एक दोन मिनटं छान भुर्जी होऊन द्यायची. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपली भुर्जी झालेली आहे. तर वरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. पहिली पण आपण कोथिंबीर तेलावर टाकलेली आणि आत्ता पण टाकायची झाल्याच्यानंतर. आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर ही भुर्जीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटू.